नमस्कार, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कलशाची मोत्याची महिरप कशी बनवायची नवीन प्रकारची ते बघणार आहे. तर ती महिरप बनवण्याकरता लागणारे साहित्य पांढरे मोती, रंगीत मोती, रंगीत मोती, हे तिघही 5 नंबरचे मोती घेतलेले आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे, सुई घेतलेली आहे. हे पहा सुई. आणि लटकन बनवण्याकरता खाली लटकन बनवायचे लांब, त्याच्याकरता हा फुलांचा हारांचा धागा घेतलेला आहे. आणि हारामध्ये लटकनमध्ये घालण्याकरता मी हे गोल्डन मोती घेतलेले आहे, ते 4 नंबरचे मोती आहे. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईला गाठ पाडून सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता धाग्यामध्ये 4 मोती ओवून घेतलेले आहे पहा. आणि आता त्याची आपल्याला चौकट डिझाईन बनवायची आहे. तर आता मी ही गाठ पाडलेली, गाठीजवळच्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली आहे, धागा ओढून घेतला आहे पहा. ही इथे आपली एक चौकट तयार झाली. आता आपण पुढच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. आता ही एक चौकट आपण इथे बनवली आहे. आता हा एक मोती आणि 3 पांढरे मोती ओवून आपल्याला दुसरी चौकट बनवायची आहे. हे 3 पांढरे मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई त्याच दिशेने बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला पहा. असा धागा ओढल्यानंतर ह्या 2 चौकट आपल्या इथे झालेल्या आहे पहा. ह्या 2 चौकट आहे. आता इथे हे 3 मोती आहे, हे 3 पांढरे मोती, त्याच्यातल्या आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता तुम्हाला वरतून सुई काढायची, तुम्ही वरतून काढू शकता किंवा खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढायच्या मोत्यातून तुम्ही सुई बाहेर काढा. ही मी खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला इथे एक तिसरी चौकट बनवायची आहे, ती रंगीत मोत्यांची बनवायची आहे. त्याच्याकरता मी धाग्यामध्ये 2 पांढरे मोती, नाही 2 रंगीत मोती आणि 1 पांढरा मोती असे 3 मोती ओवून घेणार आहे. 2 रंगीत आणि 1 पांढरा असे 3 मोती ओवून घेतलेले आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली पहा. आता इथे आपल्याला एक रंगीत मोती आणि एक पांढरा मोती ओवून घ्यायचा आहे.
हा एक रंगीत मोती आणि एक पांढरा मोती असे दोन मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून ह्या ज्या वरचा मोती गुलाबी त्याच्या खालचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई अशी खाली बाहेर काढून घेतली. ही अशी सुई काढल्यानंतर आता आपली सुई लगेच ही अशी सुई काढल्यानंतर आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, हे दोन मोती ओवून घेतले, एक रंगीत आणि एक पांढरा. आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता आपल्याला हा जो मधला रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुद्धा सुई वरती काढायची आहे. हा एक मधला रंगीत मोती ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई काढून घेतली. ही इथे आपली ही डिझाईन तयार झाली. आता आपल्याला इथे एक रंगीत आणि दोन पांढरे मोती ओवायचे आहेत. आता आपण ह्या वरच्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ही सुई बाहेर काढून घेतली पहा ह्या वरच्या ह्या रंगीत मोत्यातनं. आता इथे आपल्याला दोन पांढरे आणि एक रंगीत असे तीन मोती ओवून घ्यायचे आहेत. याच्याकरता आधी आपण दोन पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे दोन पांढरे आणि एक रंगीत असे तीन मोती ओवून घेतले आणि ह्या रंगीत मोत्यातून सुई आपल्याला परत त्याच मोत्यातून सुई अशी वरती बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आहे. धागा ओढून घ्यायचा. हे पहा, ही अशी इथे आपली चौकट डिझाईन रंगीत तयार झाली इथे मध्ये.
आता आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढणार आहे. हे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. परत हा एक पांढरा मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढायची आहे आपल्याला. हा पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक हा रंगीत मोती आणि त्याच्या खालचा एक रंगीत मोती, अशी ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता हे जे कॉर्नरला जसे दोन पांढरे मोती आहेत तसे आता इथे आपल्याला दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. ही आपली पट्टीची सुरुवात आहे. कलशाची वरची पट्टी आपण करतो आहे. आता हे दोन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि आता हा जो वरचा रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि परत त्याच्या खालच्या एका रंगीत मोत्यातनं, दोघंही रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे इथे चार मोती आपले आहेत. आता आपण परत सुई फिरवून घेणार आहे. ते सुई का कशी कशी फिरवायची, ह्या पांढऱ्या मोत्यातून काढायची आणि ह्याही पांढऱ्या, दोघंही पांढऱ्या मोत्यातून सुई काढली. पहा, धागा ओढून घेतला. आणि आता इथे परत आपल्याला एक चौकट इथे चौकट बनवायची, इथे चौकट बनवायची. त्याच्याकरता आपण आता हा एक मोती आहे, तर आता आपण धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्सद्वारे कळवा तुम्हाला आता माझे शिकवलेले समजते की नाही. हे पहा, आता आपण परत ह्या एका मोत्यातनं जिथून धागा काढला त्याच्यातून सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढली, ही इथे आपली एक चौकट तयार झाली. पहा, आता आपण लगेच त्याच्या समोरच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतली. ही सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता हा धागा काढलेला एक मोती आणि ह्या चौकटमधला हा मोती, हे दोन मोती, चार चौकट करायचे. आता आपण परत धाग्यामध्ये दोन मोती ओवून घेणार आहे. हे असे दोन मोती ओवून घेतले आणि ही ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा बाहेर निघाला. परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला, त्याच्या खालचा हा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली, परत त्याच्या खालच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता दोन मोत्यातून एकदम सुई निघत नाही आपल्या, तर आपण एकेका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार. ही अशी सुई बाहेर काढली, लगेच त्याच्या खालच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची. हा एक मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली आणि त्याच्याजवळचा एक मोती, अशी ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, आता इथे आपण ह्या रंगाची बेबी पिंक कलर चौकट केली. आता इथे आपल्याला परत दोन रंगीत मोती घ्यायचे, एक पांढरा मोती घ्यायचा. इथे आपली दुसरी चौकट तयार होते. पहा, हे दोन चौकटी मी तुम्हाला करून दाखवते, तुमच्या लक्षात आलंच असेल आता चौकट कशी बनवायची रंगाची.
दोन पांढरे, एक रंगीत असे तीन मोती ओवून घेतले. ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई बाहेर काढायची. पहा, ही सुई बाहेर काढली आणि लगेच त्याच्याजवळचा हा जो रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची. परत ही अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला परत एक रंगीत एक पांढरा असे दोन मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे असे ओवून घेतले आणि त्याच्याजवळचा हा जो वरचा पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता आपली सुई ह्या पांढऱ्या मोत्याच्या बाहेर निघाली. तर आता डायरेक्ट इकडे सुई येणार नाही आपली, तर आपण ह्या मधल्या निळ्या मोत्यातून सुई वरती काढणार. ही सुई काढली, मधली चौकट शिकवते मी तुम्हाला. ही अशी सुई काढली. आता इथे सुद्धा आपली चौकट होणार नाही, त्याच्याकरता काय करायचं, ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता इथे दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. परत एक निळा मोती घ्यायचा आहे. तीन मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. ही इथे आपली चौकट डिझाईन तयार झाली. पहा, अशा चौकट डिझाईन आपल्याला करायची आहे. परत इथून सुई काढायची, ह्या मोत्यांमध्ये यायचं, परत दोन मोती ओवायचे, असे आपल्याला पट्टी बनवायची आहे. हे पहा, मी ही अशी पट्टी बनवलेली आहे. आता आपल्याला खाली लटकन करायचे, तर लटकन कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे, दोऱ्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपण ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता इथे एक पांढरा, एक गोल्डन, परत एक पांढरा, मग तीन गुलाबी, गोल्डन लावायला एकदम सोपे आहे. हे तीन गुलाबी घेतले, परत एक गोल्डन घ्यायचा आहे. हा एक गोल्डन मोती घेतला, परत तीन पांढरे घ्यायचे आहे. हे तीन पांढरे घेतले, हे मोती मागे सरकवून घेतले. पहा, हे असे मागे सरकवले. परत एक गोल्डन मोती घ्यायचा आहे.
परत आपल्याला 3 निळे मोती घ्यायचे आहे. हे 3 मोती घेतले. परत एक गोल्डन मोती घेतला. हे असे आपल्याला असे मोती ओवून घ्यायचे आहे आणि तुम्हाला लागेल तर तुम्ही परत खाली एक पांढरा मोती ओवून घ्यायचा आहे. त्याच्या खाली एक परत दुसरा रंगीत मोती घ्यायचा आहे. तर मी हा राणी कलर घेतलेला आहे. आणि आता आपण हा मोती सोडून, हा रंगीत खालचा मोती सोडून ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. पहा, ह्या सगळ्या मोत्यांमधनं खालचा जो रंगीत मोती ओला आहे तो सोडून द्यायचा आहे आणि अशी सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घ्यायची आपल्याला. परत आपण वरच्या सगळ्या मोत्यांमधनं सुई काढणार आहे. फक्त सुई काढताना अगदी हळूहळू सुई काढायची आहे, नाहीतर दोऱ्याचा गुंता होतो. त्याच्याकरता थोडा वेळ लागला आपल्याला सुई बाहेर काढायला तरी चालणार आहे, कारण हे दोऱ्याचं काम खूप नाजूक असतं. नायलॉन धागा आपला पटापट बाहेर निघतो, तसा दोरा निघत नाही. आता मी इथपर्यंत सुई बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला हा धागा दिसायला नाही पाहिजे, त्याच्याकरता आपण परत हे सगळे मोती असे मागे सरकवून घेणार, धागा ओढून घेणार. पहा, ही अशी डिझाईन आपली लटकनची इथे तयार झाली. आता आपण परत ह्या पुढच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई काढल्यानंतर परत आता इथे एक पांढरा मोती, एक गोल्डन मोती, परत एक पांढरा मोती, 3 गुलाबी मोती, हे 3 गुलाबी मोती आपण ओवून घेतले. परत एक गोल्डन मोती घ्यायचा आहे, परत 3 पांढरे मोती, परत एक गोल्डन मोती, परत 3 निळे मोती. डिझाईन बनवायला खूप सोपी आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. त्याच्यात आपण चौकट 4 मोत्यांची चौकट केलेली आहे. अजून एक डिझाईन मी तुम्हाला 6 मोत्यांची चौकट पुढच्या व्हिडिओला शिकवणार आहे. पहा, आपण हे 3 मोती ओवून घेतलेले आहे. परत एक गोल्डन मोती आपल्याला घ्यायचा आहे, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती. असे आपण एकूण किती मोती ओवून घेतले पहा. हा एक पांढरा, हा एक पांढरा, 2, 3 आणि 2 5 आणि 3 8 आणि 3 11 12 आणि हा एक 13, 13 14 15 16 17 मोती आपण एका वेळेस धाग्यामध्ये ओवून घेतो आहे. हे असे मोती ओवून घेतले पहा. आणि आता हा एक खालचा रंगीत मोती सोडून द्यायचा आणि ह्यावरच्या सगळ्या मोत्यांमधनं सुई परत आपण बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता राहिलेले बाकीचे मोती आहे त्याच्यातनं सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. अगदी हळू हाताने सुईवरती मोत्यातून बाहेर काढायची आपल्याला. हे पहा, ही अशी आपण सुई काढून घेतली. अशा प्रकारे आपली ही दुसरी सुद्धा लटकनची लाईन इथे तयार झाली आहे. पहा, आता परत गॅप दिसू नये म्हणून आपण सगळे मोती मागे सरकवून घेणार आहे, दोरा ओढून घेणार आहे. अशीच प्रोसिजर तुम्हाला अशी इथपर्यंत पट्टी संपेपर्यंत करायची आहे. आता तुमच्या हे लक्षात आलं असेल. इकडून इथे मोती घालायचे, सुई परत वरती काढायची, परत शेजारच्या 2 मोत्यांमध्ये सुई घालायची. असं तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल. आता मी तुम्हाला पुढे दाखवते कसं करायचं ते. हे पहा, मी हा एक कलर केलेला आहे. लटकन दोऱ्यामध्ये ओल्यामुळे किती छान हलतात ते पहा. त्याच्याकरता आपल्याला दोऱ्याचा वापर करावा लागणार आहे. आता मी माझा हा शेवटचा भाग राहिलेला आहे तो मी तुम्हाला पूर्ण करून दाखवते आणि आपली रांगोळी इथे तयार होणार आहे. आता इथे मी परत एक पांढरा मोती घेणार आहे, एक गोल्डन मोती. हे मी लाल, पिवळ्या, हिरव्या 3 मोत्यांची चौकट बनवलेली आहे. परत एक पांढरा मोती, 3 लाल मोती, परत एक गोल्डन मोती, परत 3 पांढरे मोती, परत एक गोल्डन मोती, परत 3 हिरवे मोती. कारण कसं आहे ना, लाल हिरवा पिवळा, लाल पिवळा हिरवा, लाल पिवळा हिरवा अशा आपण 3 रंगांच्या चौकट केल्या आहे. त्याच्याकरता मी इथे 3 कलरचे मोती लटकनमध्ये घेतलेले आहे. आता परत आपण इथे 3 हिरवे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, 3 हिरवे मोती ओवून घेतले. परत एक गोल्डन मोती, परत 3 पिवळे मोती, परत एक गोल्डन मोती, एक लाल मोती. हे पहा, इथे आपली महिरप तयार होत आलेली आहे. हा एक लाल मोती घातला आणि आता इथे मी एक हा असा लांब मोती घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली ही महिरप तयार झाली पहा. आणि ह्याच्यामध्ये घालण्याकरता मी परत एक 0 नंबरचा छोटासा मोती घेतला आहे. 2 कलरचे मोती वापरले मी, एक आकाशी आणि एक गुलाबी. हा 0 नंबरचा मोती आहे पहा, तो मी ह्याच्यात ओवून घेतला. आणि आता परत आपण ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे.
हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतली. आता आपण गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपली ही कलश महिरप इथे तयार झालेली आहे. अशी सगळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आपल्याला. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. तर गाठ कशी पाडायची ते मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला, इथे गाठ पाडली, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. आता ही नाही, आता आपल्याला इथे कलश धाग्या कलशाला बांधण्याकरता धागा परत बांधायचा आहे. हे पहा, आता मी ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. इथे गाठ पाडून घेतलेली आहे धाग्याला आणि ह्या दोन मोत्यांमधून मी सुई बाहेर काढली आणि सुई काढून घेतली आहे धाग्यातनं. आता मी तुम्हाला ही कलशाला रांगोळी बांधून दाखवते आहे. हे पहा, ही अशी आपण कलशाला रांगोळी बांधून घेणार आहे. अशा प्रकारे आपली ही कलश महिरप इथे तयार झालेली आहे. हे पहा कलश महिरप.